नमस्ते, आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची खासियत असणारा नाश्ता म्हणजे मऊ लुसलुशीत आणि मोकळे पोहे. आता तुम्ही म्हणाल पोहे बनवायला काय अवघड आहे, पोह्याची रेसिपी काय दाखवते आहे किंवा काय बघायचे आहे. पण आपण कळत न कळत छोट्या छोट्या चुका करतो ज्या आपल्या लक्षातही येत नाहीत. त्यामुळे पोहे चिकट बनतात किंवा चिवट बनतात, अगदी 4 ते 5 तास मऊ लुसलुशीत राहत नाहीत. तर त्यासाठीच मी भरपूर साऱ्या टिप्स वापरून मऊ मोकळे आणि चवदार पोहे बनवले आहेत. तर मित्रमैत्रिणींनो, Satya's Recipe Marathi हे आपलं नवीन चॅनल आहे. तर या चॅनलवरती आपल्याला अगदी कमी वेळेत भरपूर टिप्ससहित नवनवीन तसेच पारंपरिक चवदार परफेक्ट रेसिपी पाहायला मिळतील. रेसिपी आवडल्या तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, तसेच आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. चला तर पटकन पोहे बनवायला घेऊयात. पोहे बनवण्यासाठी नॉर्मली 2 प्रकारचे पोहे मिळतात, पॅकेटचे पोहे आणि खुले पोहे. तर खुले पोहे पॅकेटच्या पोह्यापेक्षा अगदी पटकन म्हणजेच लगेच भिजतात आणि पॅकेटच्या पोह्यांना भिजण्यासाठी अगदी थोडासा वेळ लागतो. तर मी येथे पॅकेटचे पोहे वापरले आहेत, खुले पोहे वापरले तरीही पोहे चांगले बनतात. तर हे 2 कप पोहे आहेत, वजनी प्रमाणात बघितलं तर 200 ग्रॅम. हे पोहे चाळणीने पहिल्यांदा चाळून घेतले म्हणजे पोह्यामधील तुटलेल्या पोह्यांची पावडर किंवा घाण असेल तर निघून जाईल. त्यानंतर 2 कप पोह्यासाठी 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले. हे कांदे अगदी बारीक कट करायचे नाही, तर पोह्यासाठी अशा पद्धतीने थोडासा मोठा मोठाच कांदा चिरून घ्यायचा. त्यानंतर माझ्याकडे तिखट मिरच्या आहेत त्यामुळे मी 2च मिरच्या कट करून घेतल्या. त्यानंतर पोहे भिजवून घेऊ. तर बाउलमध्येच मी पाणी घातलं आणि हलक्या हाताने पोहे धुवून घेतले. अगदी चोळून धुवायचे नाही, पोहे तुटतात, त्यामुळे 1-2 वेळेस पोह्यातून हात फिरवला आणि या पाण्यावरती पोह्यातील जी कसपटे किंवा घाण असते ती तरंगते, ते पाणी फेकून दिलं आणि लगेचच चाळणीमध्ये काढून घेतलं. त्यामुळे पोह्यातील एक्स्ट्राचं पाणीही नितळून जाईल. पोहे डायरेक्ट चाळणीमध्ये धुतले तरीही चालतात, पण पोह्यामध्ये हलकेसे कसपटे असतात, त्यामुळे बाउलमध्ये धुतल्यानंतर हे कसपटे पाण्याच्या वरती तरंगते आणि पाण्यासोबत निघून जाते. आता पोहे भिजवल्यानंतर कढईमध्ये 4 चमचे तेल चांगलं गरम करून घेतलं आणि यामध्ये पाव कप शेंगदाणे ॲड केले. आता शेंगदाणे फ्राय करताना शेंगदाणे लो टू मीडियम फ्लेमवरती भाजायचे आहेत. शेंगदाणे हाय फ्लेमवरती भाजले तर आतपर्यंत फ्राय होत नाहीत, वरूनच लालसर होतात आणि करपल्यासारखे लागतात. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरती हलकासा लाल कलर येईपर्यंत शेंगदाणे चांगले फ्राय करून घ्यायचे. आता हे शेंगदाणे तेलातून काढण्याची काही गरज नाही. आपण शेंगदाणे चांगले फ्राय करून घेतल्यामुळे पोह्यामध्ये शेंगदाणे मऊ पडत नाहीत. आता फ्राय झालेल्या शेंगदाण्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरे ॲड केले.
जिरे चांगले फुलल्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने ॲड केली आणि त्यानंतर 2 बारीक कट केलेल्या मिरच्या ॲड केल्या. फोडणीमध्ये मिरची कांद्यासोबत न टाकता आधीच ॲड करायची आणि त्यानंतर कांदा ॲड करायचा. पोहे मस्त चवदार बनण्यासाठी पोह्याची फोडणी महत्त्वाची असते आणि ही फोडणी आपण लो टू मीडियम फ्लेमवरतीच दिली आहे. आता कांदा पोह्यातील कांदा जास्त फ्राय करावा लागत नाही, अगदी सोनेरी कलरही येऊ द्यायचा नाही. हलकासा फ्राय झाला की यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करायची. या स्टेजला कोथिंबीर घातल्यामुळे पोह्याला चांगला फ्लेवर येतो. तसेच फोडणीमध्ये 1/4 चमच हळद ॲड केली आणि भिजवलेल्या पोह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर ॲड केली. हळद तेलामध्ये घातल्यामुळे पोह्याला मस्त लेमन कलर येतो. हळद घालतानाही गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, कारण हळद लगेचच करपते, त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लगेचच भिजलेले पोहे ॲड करायचे. हे पोहे भिजवल्यानंतर 5 मिनिटानंतर मी या फोडणीमध्ये ॲड केले. म्हणजेच फोडणी देऊन कांदा भाजेतोपर्यंतच आपण पाण्यातून काढून ठेवले होते. पोहे फोडणीमध्ये टाकताना मी हाताने मोकळे करून टाकलेले नाहीत, तर असेच कढईमध्ये ॲड केले आणि पोहे परतून घेताना साईडने अशा पद्धतीने हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. 2 मिनटं मंद गॅसवरती चांगले पोहे परतून घेतले आणि वरून परत एकदा बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली आणि आपले मस्त मऊ लुसलुशीत मोकळे पोहे तयार झाले आहेत. आता या पोह्याची चव अजून वाढवण्यासाठी यावरती ओल्या नारळाचा किस किंवा चव घालायचा आणि वरून लिंबू पिळायचा. चला तर पोहे आवडले असतील तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या पद्धतीने पोहे बनवल्यानंतर कसे बनले आहेत हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. Thank you, bye bye, परत भेटू.